नवीन प्रोजेक्टसाठी किंवा प्रोजेक्टच्या नूतनीकरणाच्या लोनसाठी दहा लाख रुपयांचं अनुदान आणि कॉमन इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तीन कोटी रुपयापर्यंत अनुदान. योजनेसाठी सरकारची दहा हजार कोटी रुपयांची तरतूद. योजना एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत संपणार सुद्धा. पण कोणती योजना, योजनेसाठी कोण पात्र ठरणार आणि कोणत्या बाबीसाठी अनुदान मिळणार, प्रोसेस काय आहे, या सगळ्या माहितीसाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. आजच्या भागात आपण P M F M E या योजनेबद्दल माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी जाणून घेऊया ही योजना नेमकं आहे तरी काय. सरकारनं अन्न प्रक्रिया उद्योग उभारणीसाठी जवळपास पस्तीस टक्के अनुदान तत्वावर P M F M E ही योजना सुरू केलेली असून संपूर्णतः केंद्र सरकारच्या आधिपत्याखाली ही योजना कार्य करते, ज्या अंतर्गत जवळपास दोन लाख छोटे अन्न प्रक्रिया उद्योग फायदा मिळवू शकतात. तसंच त्यांना मार्केटिंग आणि ब्रँड बिल्डिंगमध्ये सुद्धा खूपच फायदा मिळणार आहे. या योजनेमध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतं किंवा या योजनेचा फायदा कोणा कोणाला मिळू शकतो, तर सगळ्यात आधी शेतकरी किंवा कोणताही इंडिव्हिज्युअल स्वतः या योजनेसाठी सहभाग नोंदवू शकतो. तसंच शेतकऱ्यांचा ग्रुप मिळून सुद्धा या योजनेसाठी अप्लाय करू शकतो, ज्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजेच बचत गट, एफ पी ओ म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी किंवा गट आणि कोऑपरेटिव्ह फार्मर्स ग्रुप देखील या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये विविध बिझनेसमॅनच्या ग्रुपचा समावेश होतो. आपल्यासाठी मधला प्रकार म्हणजे एस एच जी आणि एफ पी ओ किंवा कोऑपरेटिव्ह फार्मर्स ग्रुप हे घटक इथं महत्त्वाचे आहेत. त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊया. आता बघूया या योजनेअंतर्गत किती रुपयापर्यंत सबसिडी दिली जाते. मात्र वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळ्या स्वरूपात इथं सबसिडी दिली जात असते. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल किंवा एकट्याने या योजनेसाठी जर लाभ घ्यायचा ठरवला तर तुम्हाला पस्तीस टक्के किंवा दहा लाख रुपये यातील जी रक्कम कमी असेल एवढा लाभ दिला जाईल. तसंच ग्रुपमध्ये देखील तुम्हाला पस्तीस टक्के आणि दहा लाख रुपये याच पटीत लाभ दिला जाईल. म्हणजेच इथं इंडिव्हिज्युअल आणि ग्रुप अशा दोनही कॅटेगरी करता समान स्वरूपात अनुदान दिलं जात असतं. म्हणजेच जर तुम्ही पन्नास लाख रुपयांचा प्रोजेक्ट उभारणार असाल तर तुम्हाला पस्तीस टक्के रक्कम म्हणजे साडेसतरा लाख रुपये अनुदान मिळालं पाहिजे. पण या अनुदानाची मर्यादा ही दहा लाख रुपयापर्यंतच असल्यामुळे तुम्ही फक्त दहाच लाख रुपये मिळवू शकता. पण हेच जर तुमचा प्रोजेक्ट पंचवीस लाख रुपये किमतीचाच असेल तर पस्तीस टक्के म्हणजे आठ पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये होतात आणि ही सगळी रक्कम तुम्ही सबसिडी स्वरूपात मिळवण्यासाठी पात्र असतात.
पण हेच जर तुम्ही कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर या कॅटेगरीमधून या योजनेसाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला सुद्धा या प्रकल्प किमतीच्या पस्तीस टक्केच रक्कम अनुदान स्वरूपात दिली जाईल. मात्र याची मर्यादा ही तीन करोड रुपयांपर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही मोठ्या स्वरूपातल्या प्रोजेक्ट सुरू करताना तुमच्या अनुदानाची मर्यादा देखील वाढवण्यात येते. याचं उदाहरण घ्यायचं तर समजा तुम्ही कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर कॅटेगरीमधून जर अप्लाय करताना आठ करोड रुपयांचा प्रोजेक्ट उभा करत असाल तर दोन पॉईंट ऐंशी करोड रुपये तुम्हाला सबसिडीच्या स्वरूपात दिले जातात. तिथं दहा लाख रुपयांची मर्यादा नसून तीन करोड रुपयांची मर्यादा असल्यामुळं तुम्हाला मोठ्या प्रमाणावर अनुदान उपलब्ध होत असतं. त्याचबरोबर या दोनही प्रकाराकरिता जवळपास नव्वद टक्क्यापर्यंतचे लोनसुद्धा मंजूर होत असतं. त्यामुळं तुम्ही कर्जाच्या रकमेतून सुद्धा या प्रोजेक्टची उभारणी करू शकता. म्हणून या योजनेचा मोठ्या प्रमाणावर फायदा होत असतो. आता आपण कोणती लोक या योजनेसाठी अप्लाय करू शकतात हे बघितलं असलं तरी देखील या योजनेसाठी पात्र ठरायचं असेल तर काही इलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा पात्रता निकष सुद्धा पार पाडावे लागतात. ते कोणते आहेत तेच आता आपण बघणार आहोत. यामध्ये जर तुम्ही ग्रुपच्या स्वरूपात अप्लाय करत असाल तर तुमच्यासाठी वेगळे पात्रता निकष आणि हेच तुम्ही स्वतः एकट्याने म्हणजेच इंडिव्हिज्युअली अप्लाय करत असाल तर तुमच्यासाठी वेगळे पात्रता निकष असतील. सगळ्यात आधी आपण एकट्याने किंवा इंडिव्हिज्युअली अप्लाय करण्यासाठी कोणकोणते पात्रता निकष आहेत ते बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या कॅटेगरीमधून अप्लाय करताना एकतर फर्म म्हणून नोंदणी असले पाहिजेत किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती तरी असले पाहिजेत. दुसरा म्हणजे तुमचं वय हे कमीत कमी अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्तच असलं पाहिजे. शिवाय इथं तुमचं शिक्षण आठवी पास किंवा त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि तुम्ही मायक्रो फूड प्रोसेसिंगमध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपात गुंतलेले असले पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका फॅमिलीमधून एकाच व्यक्तीला या योजनेसाठी अप्लाय करता येईल. जर तुम्ही फॅमिलीतल्या वेगवेगळ्या नावाने जरी अप्लाय केलं तरी एका फॅमिलीमधील कुणीतरी एकच व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतो. आता बघूया आपण ग्रुपने अप्लाय करताना कोणकोणते पात्रता निकष ध्यानात घेतले जात असतात. ग्रुपमध्ये अप्लाय करताना तुम्ही कोणत्या तरी संस्थेच्या नावाने नक्कीच रजिस्टर असाल तर तुमची ही संस्था कमीत कमी तीन वर्ष जुनी असली पाहिजे आणि तीन वर्ष या संस्थेने चांगल्या प्रकारे कार्यसुद्धा केलेलं असलं पाहिजे. तसंच तुमच्या संस्थेचा टर्नओव्हर हा कमीत कमी एक करोड रुपये किंवा त्यापेक्षा जास्तच असला पाहिजे आणि तुम्ही जो प्रोजेक्ट स्थापन करणार आहे त्या प्रोजेक्टची किंमत किंवा प्रोजेक्ट व्हॅल्यूसुद्धा तुमच्या टर्नओव्हरपेक्षा जास्त नसायला पाहिजे. आता जाणून घेऊया या P M F M E या योजनेकरता कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र आवश्यक असतात.
सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही इंडिव्हिज्युअल अप्लाय करा किंवा संस्थेच्या स्वरूपातून अप्लाय करा, तुमचं पॅन कार्ड हे असलंच पाहिजे. तसंच इंडिव्हिज्युअली अप्लाय करण्याकरता तुमचं आधार कार्ड देखील महत्त्वाचं असतं. सोबतच मागच्या सहा महिन्यांचे बँकेचे स्टेटमेंट देखील गरजेचं असतं. या योजनेकरता तुम्ही जी मशिनरी खरेदी करणार आहात त्याची रक्कम ही सरळ सरळ व्यापाऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात असल्यामुळं या सगळ्या मशिनरीचे कोटेशन सुद्धा तुम्हाला कागदपत्राच्या स्वरूपात लागत असतात. जर तुम्ही जुन्या अन्न प्रक्रिया उद्योगाच्या नूतनीकरणाकरता अर्ज करत असाल तर त्या जुन्या उद्योगाची सगळी कागदपत्र सुद्धा तुमच्याकडे असले पाहिजेत. अचानक कधीही बँक तुमच्याकडे या कागदपत्राची मागणी करू शकते. तसंच ज्या जमिनीवर आपण हा प्रकल्प उभारत आहात ही जमीन जर तुमच्या नावावर असेल तर त्या जमिनीचे कागदपत्र किंवा भाडेतत्वावर जर घेतली असेल तर ना हरकत प्रमाणपत्र यासारखी कागदपत्र सुद्धा गरजेचे असतात. तसंच तुम्ही ज्या बँकेच्या अंतर्गत या योजनेसाठी अप्लाय करत आहात त्या बँकेच्या गाईडलाईननुसार तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपाचे आणखी कागदपत्र देखील मागितले जाऊ शकतात. आता ही सगळी माहिती झाली असली तरी देखील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेसाठी अप्लाय कसं करायचं. सगळ्यात पहिली पायरी म्हणजे तुम्हाला अर्ज सादर करावा लागतो. हा अर्ज सादर करण्याकरता तुम्हाला कोणत्याही ऑफलाईन स्वरूपात अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही P M F M E या वेबसाईटवर किंवा पोर्टलवर अगदी ऑनलाईन स्वरूपात अर्ज करू शकता. सगळी माहिती व्यवस्थितरित्या भरून तुम्ही अगदी सहजतेने हा ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्ही हा अर्ज सादर केला की तो अर्ज ऑनलाईन स्वरूपातच डी आर पी म्हणजे डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सनकडे सादर केला जात असतो. या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्याकरता एक डी आर पी अर्थात डिस्ट्रिक्ट पर्सन किंवा डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन हा नियुक्त करण्यात आलेला आहे. हा व्यक्ती तुम्हाला संपूर्ण प्रोजेक्टमध्ये खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण अगदी स्मूथपणे तुमचा प्रोजेक्ट स्थापन करेपर्यंत तुम्हाला हा व्यक्ती मदत करणार आहे. या डी आर पीकडं तुमचा अर्ज केल्यानंतर हे डी आर पी अधिकारी तुमच्या अर्जाची चांगल्या पद्धतीने तपासणी करतात आणि त्यानंतर तुमच्या प्रोजेक्टला किंवा तुमच्या संस्थेला भेट देतात. तुमचा प्रोजेक्ट चांगल्या पद्धतीने समजून घेतात व त्याचा रिपोर्ट डी एल सीकडे जमा करत असतात. हे डी एल सी म्हणजे थोडक्यातच कलेक्टरच्या आधिपत्याखाली असणाऱ्या डिस्ट्रिक्ट लेवल कमिटीकडे तुमचा अर्ज किंवा रिपोर्ट फॉरवर्ड केला जात असतो. या कमिटीमधले लोक किंवा अधिकारी तुमच्या अर्जाची पाहणी तर करतातच, शिवाय डी आर पीने दिलेला रिपोर्टसुद्धा चांगल्या पद्धतीने बघत असतात. जर डी आर पीने तुमच्याबद्दल चांगला रिपोर्ट दिला असेल तर साहजिकच डी एल सीची पायरी पार करणं तुमच्यासाठी काहीच अवघड नसेल. मी मगाशीच म्हटलं होतं की हा डी आर पी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा माणूस ठरणार आहे. या डी आर पीच्या रिपोर्टनुसारच पुढच्या पायऱ्या अतिशय सोप्या पद्धतीने पार पाडणार आहे. एकदा काय ह्या डी एल सीमध्ये तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं की ते ॲप्लिकेशन बँकेकडे फॉरवर्ड केलं जात असतं, कारण शेवटी तुम्हाला बँकेकडूनच लोन घ्यायचं आहे.
ही शेवटची आणि सोपी पायरी वाटत असली तरी देखील अनेक बँका तुमच्या प्रोजेक्टची पाहणी करून आणि अभ्यास करून तुमचा प्रोजेक्ट रिजेक्ट देखील करू शकतात. त्यामुळं अगदी पहिल्या पायरीपासून जर तुम्ही योग्य पद्धतीने सगळ्या गोष्टी फॉलो केल्या असतील तरच तुम्हाला इथं लोन अप्रूव्ह केलं जातं, अन्यथा बँकेच्या पातळीवर सुद्धा तुमच्या प्रोजेक्टला डिसमिस केलं जाऊ शकतं. पण या बँकेकडून एकदा का तुम्हाला हिरवा झेंडा मिळाला की मग पुढच्या पायरी तुम्हाला लोन आणि सबसिडी अशा दोनही गोष्टींचं वितरण केलं जात असतं. पण इथं लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जर तीन वर्षापर्यंत या लोनचा हप्ता योग्य पद्धतीने आणि वेळच्या वेळी जर भरला तरच तिसऱ्या वर्षानंतर तुमच्या खात्यामध्ये लोनवरील सबसिडीची रक्कम जमा होत असते, अन्यथा तुम्हाला ही सबसिडी मिळत नाही. त्यामुळं इथून पुढे सुद्धा कर्जाचे हप्ते वेळेवर भरणं हे फार महत्त्वाचं काम असतं. आता या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट की बाबा मी या P M F M E अंतर्गत घेतलेला कर्जाचा व्याजदर कसा कमी करायचा आणि त्यासाठी कोणतीही प्रॉपर्टी न देता लोन कसं मिळवायचं. पण त्याआधी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही या P M F M E scheme अंतर्गत घेतलेल्या कर्जाच्या व्याजदरात तीन टक्क्यापर्यंत कपात सुद्धा मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला लोन घेताना ज्या बँकेच्या अंतर्गत लोन घेणार आहात त्या बँकेच्या मॅनेजरकडे ए I F scheme जोडण्याकरता विनंती करायची आहे. तुम्ही या योजनेसोबत ए I F अर्थात ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड स्कीम जर जोडली तर तुम्हाला तीन टक्क्यापर्यंत व्याजदरात कपात मिळवता येऊ शकते. तसंच तुम्हाला कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टी जर द्यायची नसेल तर तुम्ही मॅनेजरला C G T M S E या योजनेला कनेक्ट करण्यासाठी सुद्धा सांगू शकता. या दोनही योजना कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा मिळत असतो. मित्रांनो, तर ही अशी F P O, S H G आणि कोऑपरेटिव्ह फार्मर्स ग्रुपसाठी फायद्याची असणारी P M F M E योजनेची माहिती आज आपण बघितली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेलच तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.